काय ग मीरा, किती दिवस फोन केला नाही? हो, पापड काढत होतीस? उन्हाळ्याचे सगळे पदार्थ केलीस का? माझी किती कामाची पोरगी आहे आणि माझी सून काही कामाचीच नाही, नुसता फोन बघत बसते, काही काम काम करत नाही. बर ठेवते, नंतर करते. सुनबाई, जरा इकडे ये. आले आले सासूबाई. सासूबाई, काय काम होतं? अगं, उन्हाळा सुरू झालाय, कुरड्या पापड कधी करणार? अहो, कालच मी मेनिक्युअर केलंय, माझे हात खराब होतील ना? उन्हाळा झाल्यावर करणार आहेस का पापड? दुकानात मिळतात, मग विकतच घेऊया. विकतच नाही छान लागत, आपण घरीच करूया. 10 किलो पापड बनव. 10 किलो? म्हणजे एवढे पापड कधी करू? मी मदत केली असती, खरं माझे गुडघे दुखतेत ग. तो कोपर आहे, गुडघे खाली असतात. अगो बाई, गुडघे केव्हा खाली गेले? कोपर कधी वर आले? ते जिथल्या तिथंच आहे, तुमच्याच लक्षात नाहीये. अगं, माझं वय झालंय, माझ्या लक्षात राहत नाही. मग पापडाचं कसं लक्षात राहील? मी 10 किलो पापड एकटी बनवत होते. मग 1 किलो पापड एकटीने बनवून दाखवा. तू मला काम लावतेस? मी तुझी सासू आहे का नाही? बरोबर, बनवते मला वेळ मिळाल्यावर. बर जा, माझी झोपायची वेळ झाली. हं?